vijay shivtare बोलतायत, थेट जाऊयात.
सभेला साधारण काय गर्दी असणार आहे? तुम्ही कशा प्रकारे काम करताय त्या ठिकाणी?
40 ते 50 हजार लोक असतील. नाही, आता 2 दिवसात डिटेल तारीख मिळेल. नाही, नाही, काय तयारी काय, आम्ही एक दिवसात तयारी करतो. तो नाही, तारखा मिळाल्या पाहिजेत सगळ्यांच्या.
तुम्ही अजितदादांची पण भेट घेतली, काय नेमकं बोलणार?
हेच सभा जे मी लोकांना प्रेसमधून सांगितलं की कुठच्या कुठच्या पुरंदर हवेलीच्या आणि संपूर्ण Baramati loksabha मतदारसंघातल्या महत्वाच्या ज्या डिमांड्स होत्या, तर त्या सगळ्या जनहिताच्या, त्याच्या संदर्भातली चर्चा वगैरे ती तिथे होईल.
एकीकडे अजितदादा तुमचं मनोमिलन झालं असलं तरी दुसरीकडे मात्र अनेक जागा आहेत सर, अजून त्यांचा अजून पालघर आहे.
ते
पालघर आहे, नाशिक आहे, त्याचप्रमाणे हिंगोलीच्या जागेचा उमेदवार बदलण्याची देखील चर्चा होते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, त्यानंतर ते.
मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.